गोपीचंद पडळकर फाउंडेशन आयोजित जत शहरात प्रथमच 9 दिवसाचा नवरात्रचा कार्यक्रम, त्याचबरोबर गरबा दांडिया महोत्सव 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या 9 दिवसात आयोजित केला आहे. प्रत्येक दिवशी एक रंग देण्यात आलेला आहे. पहिला दिवस हा पांढरा रंग आहे, त्याचं मंगलमय उद्घाटन समारंभ आणि गरबा दांडियाची सुरुवात आणि रील स्पर्धेची घोषणा त्या दिवशी करण्यात येणार आहे. दुसरा रंग लाल रंग, ऑपरेशन सिंदूर हुतात्म्यांना अभिवादन, देशभक्ती थीम वेशभूषा स्पर्धा, फुलांची रांगोळी स्पर्धा, गरबा दांडिया महोत्सव आणि बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड देण्यात येणार आहे. दररोज हे वेगवेगळे पुरस्कार आणि बक्षिसं दररोज देण्यात येणार आहेत. त्याच पद्धतीत 24 सप्टेंबर रोजी निळा रंग, राजमाता जिजाऊ यांना अभिवादन, लहान मुलांची वेशभूषा स्पर्धा, नृत्य स्पर्धा, फनी गेम्स, रंगतदार गरबा दांडिया, बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड त्या दिवशी देण्यात येणार आहे. 25 सप्टेंबर 2025 दिवस चौथा, पिवळा रंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना अभिवादन, ढोल गरबा सादरीकरण, बेस्ट गरबा लुक स्पर्धा, ग्रुप सिंगिंग कॉम्पिटिशन, गरबा दांडिया सोहळा, त्या दिवशी पण बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड देण्यात येणार आहे. 26 सप्टेंबर दिवस पाचवा, हिरवा रंग, राणी चन्नम्मा यांना अभिवादन, फॅशन शो व मिमिक्री शो, टॅलेंट हंट स्पर्धा, ग्रुप वाईज डान्स बॅटल, गरबा दांडिया उत्सव, बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड. त्याचबरोबर 27 सप्टेंबर दिवस सहावा, राखाडी रंग, राजमाता अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन, वारकरी नृत्य स्पर्धा, अभंग भक्तिगीत व आरती गायन स्पर्धा, वादविवाद स्पर्धा व स्टँडअप कॉमेडी, गरबा दांडिया आनंदोत्सव, बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड. दिवस सातवा, केसरी रंग, राजमाता रमाई व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, लोककला सादरीकरण, कपल दांडिया स्पर्धा, उत्साही गरबा दांडिया आणि बेस्ट परफॉर्मन्स त्या दिवशीचा कोण असेल तर त्यांना अवॉर्ड. 29 सप्टेंबर दिवस आठवा, मोरपंखी रंग, स्मृती मानधना यांच्या क्रिकेट कारकिर्दीला उजाळा देण्यासाठी उखाणे स्पर्धा, रील स्पर्धा, सामाजिक उपक्रमाचे आयोजन, प्रश्नमंजुषा स्पर्धा, गरबा दांडिया जल्लोष, त्या दिवशी सुद्धा बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड दिला जाणार आहे.
शेवटचा दिवस दिनांक 30 सप्टेंबर, दिवस 9वा, गुलाबी रंग, बीजमाता राहीबाई पोपरे यांच्या कार्याला सलाम करून देवीच्या रूपातील वेशभूषा स्पर्धा, queen of Navratra 2025 award, group selfie व आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे. या सर्व 9 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये शेवटचे 3 दिवस हे विशेष आकर्षण असणार आहे. यामध्ये विलोभनीय दुर्गामाता मंदिराची सजावट, दररोज बक्षीस जिंकण्याची सुवर्णसंधी 9 दिवस सर्वांना मिळणार आहे. आपल्या आवडत्या कलाकारांच्या उपस्थितीत नवरात्र उत्सव 3 दिवस साजरा होणार आहे. मुंबईचा गरबा स्पेशलिस्ट डान्स ग्रुप सुद्धा या प्रसंगी उपस्थित राहणार आहे. प्रसिद्ध गरबा ऑर्केस्ट्रा या दिवशी उपस्थित राहणार आहे. Light effects, JBL, DJ sound system, भव्य स्टेज शो हे जत शहरामध्ये नव्हे, जत तालुक्यात आणि या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात हा गरबा उत्सव, दांडियाचा महोत्सव होताना विशेष करून सर्वांना आनंद होत आहे. हे सर्व कल्पना माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या कल्पनेतून हा कार्यक्रम उभा केला जाणार आहे. महिलांसाठी, कपलसाठी व पुरुषांसाठी व्यवस्थित स्वतंत्र गरबा व्यवस्था आहे. म्हणजे पुरुषांना सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होता येणार आहे. गरबामध्ये पुरुष हे व्यवस्था वेगळी केलेली आहे पुरुषांसाठी, कपल लोकांसाठी वेगळी व्यवस्था आहे, महिलांसाठी वेगळी व्यवस्था आहे. आणि ज्यांना काही गरबा करता येत नाही त्यांना त्या दिवशी विशेष करून शिकवलं पण जाणार आहे. त्यामुळं आपल्या या संपूर्ण आपल्या अंबाबाईच्या या पवित्र पावनभूमीमध्ये हा एक प्रकारचा अंबाबाईचा उत्सव, नवरात्र उत्सव सर्वांनी मिळून करायचा आहे. यासाठी खाण्यापिण्याची सोय सुद्धा अल्प दरात त्या दिवशी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सर्वांनी सहभागी व्हावं. आपण 9 दिवस या संपूर्ण आराधनेमध्ये सहभागी व्हावं आणि ह्या गरबा दांडियाचा पहिल्यांदाचचा उत्सव जो जतमध्ये होत आहे, सर्वांनी आनंद घ्यावा अशी सर्वांच्या वतीनं आणि माननीय गोपीचंद पडळकर फाउंडेशनच्या वतीनं कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.